अधिकृत उमेदवार चेतनसिंह तथा बाळासाहेब केदार, नाझरा पंचायत समिती गणाचे चोपडीचे आदरणीय अजय सरगर, आपल्या खालच्या गणाचे उमेदवार उधनवाडी आदरणीय डॉक्टर, व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, जमलेल्या माझ्या सर्व बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उद्याच्या 7 तारखेला होणाऱ्या मतदानासाठी एकत्र आलो. मार्गदर्शन करण्यासाठी आपले पालकमंत्री आपल्याला आले. ही निवडणूक स्थानिक आपली कामं, स्थानिक आपले प्रश्न हे सोडवण्यासाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक मानली गेली. आणि सातत्यानं ज्यावेळी दैनंदिन गरजा असतात, ग्रामपंचायतीचे काम असतंय, आपलं पंचायत समितीमधलं काम असतंय, सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये एखादं काम अडकलेलं असतं, यासाठी सतत आमदार खासदारांचा पाठलाग करणं हे जनतेलाही शक्य नाही आणि हे सगळे प्रश्न आमदार खासदारांचा व्यापक सोडवणंही शक्य नाही. आणि यासाठी एक तरुण नेतृत्व या ठिकाणी आपण या प्रश्नांसाठी आज या निवडणुकीला उभा केलेले आहे. विरोधकांनी काही टीका केली, काही नाही, मला कोण बोललो नाही, पण बाळासाहेबांच्या भाषणातून लक्षात आलं की बाहेरचा उमेदवार, बाहेरचा उमेदवार ही टीका केली जाते. हा तालुका भाऊ विचाराने राजकारण करणारा तालुका आहे. 55 वर्ष ह्या तालुक्यात भाई स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांना निवडून दिले आणि भरभरून त्यांच्यावर प्रेम केले या तालुक्यात. त्यांचं गाव कुठलं होतं कोण सांगतंय आम्हाला?
पेनूर, पेनूर पाटकोळ.
मग मोहोळ तालुक्यातल्या पेनूर गावनं येऊन भाई गणपतरावजी देशमुखांनी या तालुक्याचं 65 वर्ष नेतृत्व केलं आणि 55 वर्ष आमदारकी भोगली, 8 वर्ष मंत्रीपद भोगलं.
त्यावेळी आम्ही कधी म्हटलो नाही पर तालुक्यातनं तुम्ही आला, कधीच आम्ही आबासाहेबांविषयी असा वाक्य कधी 40 वर्षात मी तर काढलं नाही, कुणीच काढलं नाही. आणि बांधा शेजारचा बाळासाहेब केदार ही तर ओपनची जागा आहे म्हणून निवडणूक लढवाय आल्यानंतर परका उमेदवार आहे म्हणून तुम्ही टीका करताय. जे इथं आहेत त्यांनी नेमकं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नेमकं काय दिवं लावलं एवढं जरा विचारा त्यांना आल्यानंतर. प्रत्येक जण सुटलाय तो स्वतःच्या स्वार्थाच्या पाठीमागे धावत सुटलेली माणसं आहे ती. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणं किंवा सर्वसामान्य जनतेचा संसार सुखी करणं यासाठी कुणाचंही मित्रांनो लक्ष नाही. जे काम आपलं नाजऱ्यात केलं, नाजऱ्यात कमी काम झालं नाही, आपलं भरपूर काम आपण केलं. 5 वर्ष तुम्हाला मान नदीचे वाळू दिसले नाही, खरं का खोटं मला सांगा. जर सगळं बंधारं तुमचं 5 वर्ष डबाबलेलं आहे तर सगळ्यांची पिकं 5 वर्ष चांगली काढली. ऊस तुम्ही पिकवला, कापूस पिकवला, डाळिंब पिकवलं, सगळी पिकं घेतली मान नदीच्या पाण्यावर. या मान नदीला पाणी देणारं नेतृत्व होतं ती जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीसांचं नेतृत्व होतं. फडणवीस साहेबांनी आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला. महाराष्ट्रात फक्त 2च नद्या आहेत. जी मान नदी आहे जयाभाऊ गोरे साहेबांच्या तिथं उगम पावती आपल्यातनं भीमा नदीला जाते. कालव्याचा दर्जा दिलेली एकमेव ही नदी आहे, कोरडा नदी दुसरे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही नदीला कालव्याचा दर्जा मिळाला. हे काय एकट्या शहाजी पाटलांनी केले? माझ्या एकट्याची ताकद नाही. ही शक्ती होती ती शहाजी पाटलाबरोबर जयभाऊ गोरेंची होती. खासदार त्यावेळची निंबाळकर साहेब. सांगोल्याच्या प्रत्येक पाणी प्रश्नाला जयकुमार गोरे साहेब, रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी एकही माझी मिटिंग चुकवली नाही. स्वतःचं काम सोडून सांगोल्याच्या प्रश्नाला ते माझ्याबरोबर प्रेमान आले, मायेन आले. दुष्काळी तालुका, दुष्काळी तालुका प्रश्न सोडला पाहिजे बापू आपला, ही भावना त्यांची होती. एक तरी मिटिंग अतिशय वेगळ्या परिस्थितीत झाली. जयाभाऊ गोरे साहेबांचा अपघात झाला होता, तो रुबीला ॲडमिट होती आणि मिटिंगमधून तिथून मी आणि निंबाळकर साहेबांनी तो प्रश्न सोडवताना फडणवीस साहेबांना फोनवर ह्यांना बोला, फोनवर जया भाऊंना बोला, त्यांचं मत सुद्धा जाणून घ्या आणि मग आपण निर्णय घेऊया. तिथे मंत्रालयात जया भाऊनी सांगोल्याला पाणी सगळ्या बंधाऱ्यात सोडलं पाहिजे फोनवर सांगितलं, म्हणून आज आपले बंधारे भरून मिळाले, 5 वर्ष मिळाले.
बंधाऱ्याचं पाणी भारतीय जनता पार्टीने दिल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या बाळासाहेब केदाराला मत देणं आपलं कर्तव्य आहे का नाही एवढं मला प्रामाणिकपणे सांग. व्यक्ती महत्वाची नाही, पक्ष महत्वाचा. हा शहाजी पाटील ही शेतकऱ्याचं पोरग आहे, पण शिवसेना आणि एकनाथजी शिंदे साहेबांचं प्रेम, फडणवीस साहेबांच्या प्रेमापोटी आम्हाला आमची ताकद असल्यासारखं आज आम्हाला वाटतं. बघता बघता जयाभाऊ गोरेंनी आज जिल्हा परिषदेपासून, आमदारकीपासून, कॅबिनेट मंत्रिपदापासून, पालकमंत्रीपदापर्यंत ही झेप जी टाकलेली आहे ती झेप भारतीय जनता पार्टी आणि फडणवीस शिंदे साहेबांच्या प्रेमामुळे ही झेप टाकलेली आहे. मित्रांनो, माणूस मोठा नसतो, पक्ष मोठा असतो. आणि आज तुम्हाला मला बघायचा तो पक्ष बघायचा. नगरपालिका निवडणूक इकडे तिकडे झालं, पण महायुतीच्या उलट गेलो नव्हतो मी, महायुतीत होतो. शिवसेना आली काय, भाजप आली काय, आमच्या भांड्यात महायुतीच्या असतो, त्याचा मला धोका वाटत नव्हतं. पण ज्यांना आमदार झाल्यापासून भरभरून जयाभाऊ गोरेंनी प्रेम दिलं, फडणवीस साहेबांनी प्रेम दिलं, ती माणूस नगरपालिकेची निवडणूक संपल्या संपल्या भाजपचं तेवढं नाव काढू नका म्हणायला लागली. कशासाठी म्हणायला लागली? मग मी वास्तवत आहे, माझ्याबरोबरच्या बैठक आहेत, त्यांना फोन करून विचारतो. शिव्या दिल्या आहे वर्ण भाजप पक्षात पंढरपूरच्या रेस्टात. एवढी भाजप तुम्हाला वाईट वाटायला लागली एका दिवसात, कशासाठी वाईट वाटायला लागली? मी 10 वेळा सांगितलं दोघांना, निवडणूक खेळाय तुम्ही चुकलाय, भारतीय जनता पार्टी चुकली नाही. आणि भारतीय जनता पार्टी जर पक्ष चुकला असता, जनतेला नको असता, तर जुबेरसारखा माणूस मुस्लिम गल्लीतून भारतीय जनता पार्टी या तिकिटावर निवडून कसा आला? त्याचं उत्तर मला द्यायचे दीपक साळुंके आणि बाबासाहेब देशमुखला धडधडीत प्रश्न विचार, कशासाठी नावं ठेवतात? नीट बघा राजकारणी, शिका लागा, तरुण आहे तुम्ही, असं करू नका चुकीचं. सत्तेपासून दूर गेलो आपण तर जनता आपली नाही आपल्याला माफ करणार. राबतोय आपण आपल्या माणसांसाठी, आपल्या तालुक्याचा दुष्काळ संपू.